नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण थ्री फोर्थ बाही कशी कटिंग करायची आणि त्यावरती डिझाईन कशी तयार करायची ते बघणार आहोत. मी डिझाईन सहित तुम्हाला आज थ्री फोर्थ बाहीची कटिंग दाखवणार आहे. तर इथं मी कापड घेतलेला आहे, वॉटरप्रूफ फॅब्रिक आहे हे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे पेपर पॅटर्न जे आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे, पाण्यात टाकलं तरी खराब होत नाही, फाटत नाही, लाईफ टाईम टिकणारे आहेत. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर कॉलवरती माहिती दिली जाते, कटिंग कशी करायची, स्टिचिंग कशी करायची. बऱ्याचशा अशा ताई आहेत की न शिकतासुद्धा आपल्याकडनं पेपर पॅटर्न घेतलेले आहेत आणि आज वीस ते पंचवीस हजार रुपये त्या घरी बसून कमवत आहेत. तर इथं मी कापड घेतलेलं आहे आणि आपल्याकडे सर्व प्रकार सर्व साईजचे आहेत. परकरचे सुद्धा पेपर पॅटर्न आपल्याकडे आहेत. तर सर्वात आधी आपल्याला इथे अर्धा इंचवरती टिक करून घ्यायचं आहे. इथं अर्धा इंचवरती टिक करून घेतलेला आहे. उंची तयार मोजून घ्यायची आहे. चौदा इंच मी तयार घेणार आहे. तुमची जी काही उंची असेल थ्री फोर्थमध्ये तेवढी उंची तुम्हाला घ्यायची आहे. छत्तीस साईजची कटिंग करणार आहोत. आता सध्या थ्री फोर्थ बाहींची फॅशन खूप चालली आहे. छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच. आणि एका ताईंची मला कमेंट होती की तुम्ही जी बाही कटिंग करतात त्यामध्ये शिलाई मार्जिन वाढवलेलं दाखवलेलं नाही, जे दीड इंच आपण वाढवतो पाठीमागच्या भागामध्ये तसं तुम्ही दीड इंच यामध्ये वाढवलेलं नाही. मी हे जे माप घेते हे शिलाई मार्जिन सहितच माप असतं, त्यामुळे वेगळं शिलाई मार्जिन घ्यायची गरज येत नाही, त्याच्या आतच आपण शिलाई मार्जिन हे टिक करत असतो. तर नऊ इंच छत्तीसचा चौथा भाग आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. कोपरपर्यंतची बाहीला आपण साडेतीन इंच घेतो, तसंच या बाहीला आपल्याला पावणे चार इंच घ्यायचं आहे. दीड इंच आतमध्ये टिक करायचं आहे. बघू शकता ज्या ताईंनी मला कमेंट केलेली आहे त्या ताईंसाठी मी इथं दाखवलेलं आहे की दीड इंच मी आतमध्ये स्टिक केलेलं आहे, म्हणजेच शिलाई मार्जिन घेऊनच हे मी माप टाकलेलं आहे. तर आता आपण बाहीला शेप देऊन घेऊयात. तर अशा पद्धतीने इथं मी बाहीला शेप दिलेला आहे आणि दंडघेर तुमचा जो काही असेल तो दंडघेरचं माप घ्यायचं आहे. पाच इंच असेल तर पाच घ्यायचं आहे, साडेपाच इंच असेल तर साडेपाच घ्यायचं आहे. मी साडेपाच इंच घेतलेला आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे.
अगदी सोपी पद्धत आहे. याआधी पण मी तुम्हाला थ्री फोर्थ बाहीची कटिंग दाखवलेली आहे, पण त्यामध्ये डिझाईन दाखवलेली नाही. तर मी यामध्ये डिझाईन दाखवले डिझाईन दाखवणार आहे आणि तुम्ही ब्लाऊजला सुद्धा ही थ्री फोर्थ बाही शिवू शकतात आणि डिझाईन तयार करू शकतात. किंवा तुम्हाला डिझाईन नको असेल तर डायरेक्ट सिंपल जसे मी कटिंग दाखवलेली आहे अशाच पद्धतीने तुम्ही नेटची बाहीसुद्धा कटिंग करू शकतात. तर आधी आपण बाही कटिंग करणार आहोत आणि नंतर डिझाईन मी दाखवणार आहे. डिझाईन अगदी सोपी आहे आणि खूप सुंदर दिसते शिवल्यानंतर. बाहीचा जर तुमचा आकार परफेक्ट असेल, आता एका ताईचं मला व्हॉट्सअपला आलेलं आहे की मी जे ब्लाऊज शिवते, मी जी कटिंग करते तर बाही पुरत नाही, बाही कमी पडते. तर बाही का कमी पडते? जर तुमचे आकार चुकले तर बाही कमी पडेल. आता मी जे जे कटिंग दिलेले आहेत किंवा जे जे कटिंग करते त्यात माझी अर्धा इंच बाही ही शिल्लक राहते. जे अर्धा इंच आपण वाढवलेलं असतं, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच, तेवढी माझी बाही बरोबर शिल्लक राहते. पण मी अर्धा इंच का दाखवते? दीड इंच ऐवजी बऱ्याचशा महिला दोन इंच शिलाई मार्जिन घेतात आणि मी जे माप सांगितलेले तेच माप टाकतात, त्यासाठी मी अर्धा इंच वाढवून घेत असते. तर इथं आपला हा पार्ट तयार झालेला आहे. तर आता आपल्याला हे शिलाई मार्जिन, वरचं अर्धा इंच शिलाई मार्जिन, आता आपल्याला टेप फोल्ड करायचा आहे. वरती पण मी अर्धा इंच शिलाई मार्जिन टिक करून घेतलेला आहे. इथं अगदी मधोमध पॉइंट तयार केलेला आहे. परत पुन्हा आपल्याला याच्या पण निम्म पॉइंट करायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपण पॉइंट तयार केलेला आहे. तर आता एक इंच ह्या साईडने आणि एक इंच ह्या साईडने, यालाही सेम तसंच एक इंच या बाजूने, एक इंच ह्या बाजूने, यालाही सेम तसंच. अतिशय सोप्या पद्धतीने मी दाखवत आहे. आता आपल्याला काय करायचंय, अर्धा अर्धा इंचवरती टिक करायचंय. अर्धा इंच इथेही अर्धा इंच, इथेही अर्धा इंच. आता आपल्याला तीन अगदी बरोबर मापात घेतलेले आहेत आपण, त्यांना अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित मोजून घेतलं तर तुमची बाही अगदी परफेक्ट बसेल. दुसरी गोष्ट म्हणजे जे आकार आहे ते चुकत नाही, कमी जास्त होत नाही. तर आपण तीन ठिकाणी ही डिझाईन घेतलेली आहे आणि अतिशय सुंदर दिसते ब्लाऊज शिवल्यानंतर. तुम्ही एक ब्लाऊज शिवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल.
तर हे बघू शकता, तिघही सेम आलेले आहेत. मी आता तुम्हाला डिझाईन दाखवते. अतिशय सुंदर दिसणारी डिझाईन आहे. अशा प्रकारे ही डिझाईन येणार आहे. मी तुम्हाला टिक करून दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. अशा प्रकारे थ्री फोर्थ बाहीवरती अगदी मोजून जर तुम्ही व्यवस्थित टिक केलं तर बरोबर मधोमध हे तीनही डिझाईन तयार होतात आपल्या. वरती बरोबर शिल्लक राहिलेला कापड आणि खाली पण बरोबर शिल्लक राहतो कापड. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने छत्तीस साईजची थ्री फोर्थ बाहीवरती डिझाईन कशी तयार करायची आणि कसं मेजरमेंट घ्यायचं हे बघितलेलं आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा थ्री फोर्थ बाही डिझाईनचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.